बाळकुम, कोलशेत, मानपाडा, ढोकाळी येथील मूळ सातबारा उतार्यातील क्षेत्र आणि नवीन मालमत्ता पत्रकातील नोंदीत मोठी तफावत असल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे तांत्रिक अडचण निर्माण होऊन यशस्वी नगरसारख्या जुन्या वसाहतीतील धोकादायक इमारतींचा पुनर्विकास रखडला आहे. त्यामुळे मूळ सातबारा उतार्यातील क्षेत्र आणि मालकी हक्क कायम करून देण्याची मागणी आमदार Sanjay kelkar यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे केली. नागपूर येथील विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आमदार Sanjay kelkar यांनी thane महापालिकेतील महसुली गावे बाळकुम, कोलशेत, मानपाडा, ढोकाळी येथील मूळ सातबारा उतारा आणि नवीन मालमत्ता पत्रक यात असलेल्या नोंदींची तफावत आणि त्यामुळे जुन्या इमारतींचा रखडलेला पुनर्विकास सभागृहाच्या निदर्शनास आणून दिला. मालमत्ता पत्रकात झालेल्या चुकीच्या नोंदी हा रहिवाशांवर अन्यायच असल्याचे श्री केळकर यांनी स्पष्ट केले. येथील यशस्वी नगरसारख्या गृहसंकुलात 40 ते 50 वर्षे जुन्या इमारती आहेत. त्या धोकादायक झाल्या असून thane महापालिकेने त्या रिकाम्या करण्यासाठी रहिवाशांना नोटिसाही बजावल्या आहेत. चुकीच्या नोंदींमुळे या इमारतींचा पुनर्विकास करताना तांत्रिक अडचणी निर्माण होत असल्याचे श्री केळकर यांनी नमूद केले. अस्तित्वात असलेला सातबारा उतारा कालबाह्य समजून नवीन दिलेल्या नोंदीनुसार नवीन मालमत्ता पत्रकाप्रमाणे क्षेत्र व मालकी हक्क समजण्यात येईल असे शासनाने नमूद केले आहे. मात्र मालमत्ता पत्रक देताना झालेली चौकशी, तपासणी आणि नोंदणी चुकीच्या पद्धतीने झाल्याचा श्री केळकर यांनी पुनरुच्चार केला.
तेथील रहिवाशांची मागणी आहे. 8 महिने उलटून उलटून गेले तरी देखील ठोस निर्णय होत नाही अध्यक्ष महोदय. परिणामी तेथील रहिवाशांना पुनर्विकास प्रक्रिया राबवताना अनेक तांत्रिक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे आणि एका दृष्टीने चुकीच्या नोंदी असणं हे अन्यायकारक आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे शासनाने मूळ सातबाराप्रमाणे मोजणी करून तेथील क्षेत्र व मालकी हक्क कायम करावे अशा प्रकारे मी आपल्या माध्यमातून शासनाने निर्देश द्यावेत अशा प्रकारची या औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती करत आहे.
सन्माननीय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.